सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा GR Maharashtra.
महाराष्ट्रातील 29 महानगरपालिका निवडणुका जाहीर. त्यात मुंबई BMC, Pune, Thane, Navi Mumbai, Nagpur आणि इतर महानगरपालिका आहेत. निवडणुकांचा कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगाने 15 डिसेंबर 2025 रोजी जाहीर केला आहे. हा कार्यक्रम सर्व महानगरपालिकांसाठी एकसमान राहील. निवडणूक प्रक्रियेचे तपशीलवार वेळापत्रक जाहीर. नामनिर्देशन अर्ज भरणे सुरू 23 डिसेंबर 2025, तर अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस 30 डिसेंबर 2025 राहील. अर्जाची छाननी 31 डिसेंबर, तर अर्ज मागे घेण्याची मुदत 2 जानेवारी 2026. निवडणूक चिन्ह वाटप आणि अंतिम उमेदवार यादी प्रसिद्ध 3 जानेवारी 2026ला आणि मतदान 15 जानेवारी 2026 सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत. तसेच मतमोजणी आणि निकाल 16 जानेवारी 2026ला होईल. एक जागा 2869, मात्र मतदार सुमारे 3.48 कोटी एवढी आहे. मुंबई BMCमध्ये एक सदस्यीय प्रभाग पद्धत, तर इतर 28 महानगरपालिकांमध्ये बहुसदस्यीय 3 ते 5 सदस्य प्रभाग पद्धत. निवडणूक जाहीर झाल्यापासून 15 डिसेंबर 2025 सर्व संबंधित क्षेत्रात आचारसंहिता लागू आहे. ही निवडणूक सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार 31 जानेवारी 2026 पूर्वी पूर्ण करणे बंधनकारक आहे.